मी ॲडव्होकेट रमेश संभाजीराव उमरगे अण्णा, लेखक, कवी, अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नवी दिल्ली येथे आयोजित केलेले आहे. त्या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब असून असून आम्ही मी मराठी असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. माझी मराठाची बोलू कौतुके, अमृतातेही पैजा जिंके. दिव्यत्वाची जेथे प्रचिती, तेथे कर माझे जुळती. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, अशी सर्व दूर आहे ज्याची ख्याती, त्या थोर विभूतीचे नाव आहे नरेंद्रजी मोदी साहेब. ज्ञानवंत, यशवंत, कीर्तिमंत, सदा बहार मूर्तिमंत व्यक्तिमत्व म्हणजेच नरेंद्रजी मोदी साहेब हे होतं. मानवतेचा पुजारी, थोर राम भक्त, प्रयागराज महाकुंभ मध्ये यशस्वी मेळावा करणारे एक जाज्वल्य थोर धुरंधर व्यक्तिमत्व म्हणजेच नरेंद्रजी मोदी साहेब हे होतं. मानाचा बहु मोलाचा नर जन्म असे हा खास रे, सार्थक कर नर जन्माचे. क्षणिक काया क्षणिक माया, नेम नशे रे आत्म्याचा, नेम नशे रे आत्म्याचा. शब्दची आमुच्या जीवीचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. शब्दाची ताकद या मराठी मराठीमध्ये आहे आणि इथे मराठी कवी संमेलन नवी दिल्ली येथे भरत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. जय महाराष्ट्र.